मिरजेतील मुजावर गल्ली येथे सालाबादप्रमाणे मोहम्मद पैगंबर जयंती व ग्यारवी शरीफ निमित्त खादिम मोहल्लाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. खादिम मोहल्ला यांचे या महाप्रसादाचे 21वे वर्ष असून कुठलाही राजकीय भान न ठेवता हे कार्यक्रम आयोजित करत असतात. तसेच या महाप्रसादाचा लाभ सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी घेतला. तसेच हे मंडळ दरवर्षी एक चांगले कार्य करत असून तसेच वेगवेगळे कार्य करत असून मिरज शहरांमध्ये त्यांच्या सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। हर साल के तरह इस साल भी खादिम मोहल्ला ग्रुप के जानिब से पैगंबर जयंती और गौसे पाक रज़ियल्लाहु तआला अन्हु की 11वीं शरीफ के मौके पर यहाँ पे दावत आम का इंतज़ाम किया गया है। तमाम हिंदू मुसलमानों को खाना खिलाया जा रहा है। मैं आने वाले ज़ायरीन को ये इल्तिजा देता हूँ कि हर साल इसी तरह ज़ोर और शोर से ये हुजूर का प्रोग्राम और गौस पाक की 11वीं इसे ज़ोर और शोर हमें करने की तौफीक अता फरमाए और जितने भी लोगों ने इसके अंदर हिस्सा लिया है अल्लाह उनके हिस्से को कबूल करे। और तमाम लोगों को मैं दावत देता हूँ कि वो अभी रात के 10 बजे तक खाना शुरू है, तमाम लोग खाने के लिए तशरीफ़ फरमाएं।
रहमतुल्लाहि वबरकातुहू. सालाबाद प्रमाणे याही वर्षी पैगंबर जयंती निमित्त व हजरत गौस पाक रहमतुल्लाह अलैह यांच्या 11वी शरीफच्या निमित्तानं खादिम मोहल्ला खादिम ग्रुपतर्फे सालाबादप्रमाणे पैगंबर जयंतीचं महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. त्याचा लाभ सर्व लोकांनी, हिंदू मुस्लिम लोकांनी घ्यावा आणि ह्या केलेल्या लोकांचा ग्रुपला आशीर्वाद द्यावा. आणि गेले 25 वर्ष हे कार्यक्रम चालू असून कसल्याही प्रकारचा ह्याच्यात भेदभाव न ठेवता त्यांनी कायम पारंपरिक पद्धतीने आपला कार्यक्रम करत आले असून त्याला आशीर्वाद द्यावा ही नम्र विनंती.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.